नमस्कार, स्मिताज ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला नवीन रेसिपी देणार आहे हटके अशी. ते आहे रेसिपीचं नाव दडपे पोहे. पातळ पोहे असतात त्याचं बनवलेलं आहे. खूप छान टेस्टी आणि चवीलाही छान होतं. तुम्ही एकदा तरी करून बघा. इथे पातळ पोहे चांगले चाळून घेतलेत, त्यामध्ये तीन ते चार कांदे चिरून टाकलेले आहेत आणि ते भिजवायचं नाही अजिबात, तसंच सुक्कं. त्यामध्ये आता खोबरं टाकलेलं आहे बारीक करून, पाणी टाकले त्याच्यामध्ये. खोबरं नारळात जर पाणी असेल तर ते नाही टाकलं तरी चालेल. असं मिक्स करून एक झाकून ठेवायचं एक अर्धा तास तरी, म्हणजे छान मुरतं ते पाणी, नारळातलं पाणी किंवा खोबऱ्याचं पाणी असं म्हणू शकतो. झाकून ठेवल्यावर इकडे आपण दुसऱ्या भांड्यात शेंगदाणे भाजायला ठेवलेत. त्यामध्ये मी दीड चमचा तेल घेतले. इथे सात ते आठ जणं होतो खाण्यासाठी, त्यामुळे थोडं जास्त घेतलेलं आहे. तेल घेतलेलं आहे दीड चमचा. त्यानंतर तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली आहे. इथे मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकायची. नॉर्मलच हळद टाकायची, आपण पोह्याला टाकतो तसं. ह्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुमच्या तिखट मिरच्या असतील तर कमी टाका, तिखट जर नसतील तर थोड्याशा जास्त टाका, म्हणजे मग चव चांगली लागते अशी. मिळमिळीत दडपे पोहे चांगले नाही लागत, थोडंसं तिखट मिरची टाकाच. आणि त्यामध्ये मग कढीपत्ता टाकायचा असा. छान व्यवस्थित भाजून झालं सगळं तळून की ते आपण जे झाकलं होतं अर्ध्या तासासाठी, कांदा, पोहे आणि नारळाचा खव आणि पाणी नारळातलं असेल तर ते टाकायचं, नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे नॉर्मल पाणी खोबऱ्याच्या ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं. हे झालेले आहेत आपले दडपे पोहे रेडी.